तर मित्रांनो, बकासुरची पैदास झालेली आहे. बकासुरची पैदास ही 7 महिन्यांची आहे. गुपित त्यांच्या गावी, सॉरी, ते मोहित शेठ धुमाल त्यांच्या मामाच्या गावीला राहतात, पण त्यांच्या मूळ गावी ही पैदास ठेवण्यात आली. हे गुपित आहे. पण त्याची रिहर्सल पण चालू आहे, पण लवकरच आपल्याला ते मैदानात दिसून येणार आहे. मला हे सांगण्यात आनंद होतोय की तर बकासुरचं अनेक रेकॉर्ड आहेत. दशम हिंदकेसरी आहेत, अजून थारचे रेकॉर्ड आहे, बरेच रेकॉर्ड आहेत. तर हे पैदास जी आहे त्याचं रिहर्सल चालू आहे, तर आपल्याला बघायलाही आनंद होईल. तर हा बकासुरची पैदास त्याचे रेकॉर्ड मोडेल की नाही हे आपल्याला बघता येईल मैदानात. लवकरच तो मैदानात येणार आहे. मागच्या एका मुलाखतीत मोहित शेठ धुमाळ यांना प्रश्न विचारण्यात आले, मग त्यांनी उत्तरं दिली त्यामध्ये, पण त्यामध्ये एवढं डिटेल नाही सांगितलं, पण लवकरच आपल्याला ते बघायला भेटणार आहे. पण बक्याबाई 63,000 CC. तर आपल्या ह्या बैलाचं नाव काय असणार आहे? बाळ्याबाई 63,000 CC हे नाव त्यांनी ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, बघूयात आपण ही जोडी परत मैदान गाजवेल हे आपण हे बघूयात प्रत्यक्षात.